बोंडेचा, संजय गायकवाडचा, संजय गायकवाडचा, काँग्रेस पक्षाचा. गांधी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे या मिंदे.
राहुल गांधी यांच्या जीविताला धोका निर्माण करणाऱ्या कारवाई करण्याबाबत एक आम्ही देत आहे निवेदन. भाजपा नेता तरविंदर सिंग मारवा यांनी राहुल गांधींची अवस्था त्यांच्या आजी इंदिरा गांधीसारखी करू. तसेच या ठिकाणी शिंदे शिवसेनेच्या गावगुंड आमदार संजय गायकवाड यांनी राहुलजींची जीप छाटणाऱ्याला 11 लाख रुपयाचं बक्षीस, तर भाजपचा राज्यसभा खासदार अनिल बोंडे यांनी राहुल गांधीच्या जिभेला चटके दिले पाहिजे असे अवैधानिक आणि बेताल वक्तव्य या ठिकाणी राहुल गांधींच्या बाबतीत केलेले आहे. येणाऱ्या काळात जर या लोकांना जर यांच्या गुन्हे नाही दाखल झाले तर आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करू, हे निवेदन आम्ही तुम्हाला देतो. या ठिकाणी खासदार राहुलजी गांधी आणि विरोधी पक्षनेते राहुलजी गांधी यांच्या विरोधात तरविंदर सिंग कारवा जे भाजपचे या ठिकाणी नेते आहेत, तसेच शिवसेना शिंदे गटाचे या ठिकाणी संजय गायकवाड आमदार आणि दुसरे भाजपचे नेते अनिल बोंडे यांनी खासदार राहुल गांधींच्या यांच्या बाबतीत बेताल वक्तव्य केलं की या ठिकाणी तरविंदर सिंग कारवा यांनी म्हटलंय की त्यांची राहुल गांधींची हालत या ठिकाणी त्यांच्या आजी इंदिरा गांधी यांच्यासारखी करू असं बेताल वक्तव्य या ठिकाणी त्यांच्या बाबतीत केलं. त्याबद्दल आम्ही जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि त्यांच्या जीविताला या ठिकाणी धोका निर्माण हे भाजप सरकार करत आहे आणि त्यांचे सर्व गावगुंड करत आहेत, तर त्यांना या ठिकाणी त्यांच्यावर कारवाई व्हावी आणि त्यांना अटक होण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी निवेदन जिल्हाधिकारी मार्फत दिलेलं आहे.